वडिलास खोट्या गुन्ह्यात फसवण्यासाठी मुलाने गळ्यावर मारून घेतला काच. वाचवण्यासाठी आलेल्या वडिलावरही केला वार. मुलाविरुद्ध गुन्हा दाखल. वडिलांना खोट्या गुन्ह्यात फसवण्याच्या उद्देशाने एका दारुड्या मुलाने स्वतःच्याच गळ्यावर धारदार काचेच्या तुकड्याने मारून घेतले. आपला मुलगा स्वतःच्या गळ्यावर वार करून घेत असल्याचे बघताच ते थांबवण्यासाठी आलेल्या वडिलावरही त्याच काचेच्या तुकड्याने वार केले. यामध्ये वडिलाच्या हाताच्या मनगटावर आणि बोटाला गंभीर दुखापत झाली. सविस्तर बातमी अशी की वसंतनगर पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या खडसे मैदान वसंतनगर पुसद येथील रहिवाशी मोहम्मद शाहरुख मोहम्मद अशफाक वय तीस वर्ष यास मोठ्या प्रमाणावर दारूचे व्यसन जडले आहे. दिनांक दहा मार्च दोन हजार पंचवीस रोजीच्या रात्री पावणे बारा वाजताच्या सुमारास खडसे मैदान वसंतनगर पुसद येथील त्याचे राहते घरी त्याने त्याच्या गळ्यावर धारदार काचेच्या तुकड्याने वार करून घेतले. यामध्ये त्याच्या गळ्याला गंभीर दुखापत झाली असून त्यामधून रक्त निघत होते. त्यावेळी तेथे उपस्थित असलेले वडील मोहम्मद अशफाक गुलाम मोईनुद्दीन वय बासष्ट वर्ष राहणार खडसे मैदान वसंतनगर पुसद यांनी सदर कृत्य थांबवण्याचा प्रयत्न केला असता मुलगा नामे मोहम्मद शारिक मोहम्मद अशफाक याने त्याच काचेच्या तुकड्याने वडिलाच्या हाताच्या मनगटावर आणि बोटावर गंभीर वार केले. या घटनेची माहिती तेथील उपस्थित लोकांना होताच त्यांनी तात्काळ जखमी मुलगा मोहम्मद शारिक मोहम्मद अशफाक व वडील मोहम्मद अशफाक गुलाम मोईनुद्दीन यांना तात्काळ उपजिल्हा रुग्णालय पुसद येथे उपचाराकामी नेण्यात आले. फिर्यादी ऑब्लिक वडील मोहम्मद अशफाक गुलाम मोईनुद्दीन यांनी वसंतनगर पोलीस स्टेशन येथे दिनांक अकरा मार्च दोन हजार पंचवीस रोजीच्या प्रातः सकाळी तीन वाजून चौदा मिनिटांनी त्याच्या मुलाविरुद्ध फिर्याद दाखल केली. या फिर्यादी अन्वये वसंतनगर पोलीस स्टेशन येथे भारतीय न्यायसंहितेचे कलम एकशे अठरा ऑब्लिक एक, तीनशे एकावन्न, तीनशे एकावन्न दोन, तीन अन्वये गुन्हा नोंद करण्यात आला आहे. घटनेचा पुढील तपास वसंतनगर पोलीस स्टेशन मार्फत सुरू आहे.